तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सोलापुरात यंदा जनता कोणाला देणार कौल? सोलापुरात घटला मतदानाचा टक्का. दोन हजार एकोणीस मध्ये अठ्ठावन्न पूर्णांक पंचेचाळीस तर यंदा सत्तावन्न पूर्णांक सेहेचाळीस टक्के मतदान. प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांचे भवितव्य मतपेटीत बंद. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी चुरशीने सत्तावन्न पूर्णांक सेहेचाळीस टक्के मतदान झालंय. मागील दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरमध्ये अठ्ठावन्न पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदान झाले होते. मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी जवळपास एक टक्का मतदान घटल्याचं दिसून आलंय. या घटलेल्या मतदानाचा फटका कोणाला बसणार याची चर्चा आता रंगली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राजन पाटील यांच्या मोहोळ विधानसभा मतदारसंघात झाले असून ते साठ पूर्णांक सोळा टक्के झालंय. त्यापाठोपाठ भाजप आमदार समाधान आवताडे यांच्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात अठ्ठावन्न पूर्णांक नऊ टक्के मतदान झालंय. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात छप्पन्न पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के तर सोलापूर शहर मध्य मतदारसंघात छप्पन्न पूर्णांक बत्तीस टक्के एवढे मतदान झाले. हा मतदारसंघ आमदार प्रणिती शिंदे यांचा आहे. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघ हा माजी पालकमंत्री तथा भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांचा आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा सचिन कल्याण शेट्टी यांच्या अक्कलकोट मतदारसंघात पंचावन्न पूर्णांक एकतीस टक्के मतदान झालंय, तर माजी मंत्री तथा आमदार सुभाष देशमुख यांच्या दक्षिण सोलापूर या मतदारसंघात अठ्ठावन्न पूर्णांक एकवीस टक्के एवढं मतदान झालंय. आता यातील कोणत्या मतदारसंघाने कोणाला हात दिला यावरच विजयाचं गणित अवलंबून आहे. उन्हाचा संभाव्य तडाखा लक्षात घेता सकाळपासूनच मतदान केंद्रावर गर्दी झाली होती. दुपारच्या उन्हामुळे ही गर्दी काहीशी मंदावली होती, मात्र दुपारी चार नंतर मतदान केंद्रावर मतदारांच्या पुन्हा रांगा लागल्या होत्या. रात्री उशिरापर्यंत लागलेल्या रांगांमुळेच मतदानाची टक्केवारी वाढल्याचं दिसून येत आहे. कारण सायंकाळी पाच पर्यंत सोलापूर मतदारसंघात एकोणपन्नास पूर्णांक पंच्याऐंशी टक्के एवढं मतदान झाले होते. सायंकाळी पाच नंतर सहा पर्यंत म्हणजे एक तासाच्या मतदानात तब्बल साडेसात टक्के मतदान झाल्याचं दिसून येत आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे आणि भाजपचे आमदार राम सातपुते यांच्यात जोरदार लढाई झाल्याचं दिसून येत आहे. अनेक ठिकाणी चुरशीने मतदान झाले. किरकोळ बाचाबाचीचे प्रकार वगळता सोलापूर लोकसभा मतदारसंघात शांततेत मतदान झाले.